नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे सुप्रिया सुळेंना अटक होणार नाही. मित्र हो, या निवडणूक प्रचारामध्ये सर्व पक्ष अटीतटीने उतरलेत आणि आपण कसे सज्जन, विश्वासपात्र, उपकारकर्त्याविषयी कृतज्ञ आणि हिंमतबाज आहोत आणि बाकीचे सगळे कसे मरतुकडे आहेत, विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाही आहे, जे दाखवण्याची पराकाष्ठा प्रत्येक पक्ष करत आहे. मी तीन उदाहरणं देणार आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या सभा चालू आहेत. काल नागपूरला ते होते. ते असं म्हणाले की ही महायुती जी काही आश्वासनं तुम्हाला देते तो सगळा जुमला आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आम्ही महाविकास आघाडी जे तुम्हाला सांगतो आहोत, आम्ही असं करू ते आम्ही करूच. ही गॅरंटी आहे, काँग्रेसची गॅरंटी, मल्लिकार्जुन खरगे यांची गॅरंटी आहे. या गॅरंटीवर विश्वास ठेवा, मोदींच्या गॅरंटीवर विश्वास ठेवू नका. आता वस्तुस्थिती काय आहे ती पाहू. खरग्यांच्या सुद्धा कानावर हे गेलं तर बरं म्हणून मुद्दाम सांगितलं पाहिजे. तुमचा सगळ्यात मोठा वचनभंग, विश्वासघात कोणता आहे? एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही अखंड भारताचं वचन दिलं होतं सगळ्या देशाला आणि सहा महिन्यात तुम्ही फाळणी करून दाखवले, देशाचे तुकडे करून दाखवले. तुमच्या शब्दाची गॅरंटी इतकीच आहे. गांधी पण काही करू शकले नाहीत, नेहरू पण काही करू शकले नाहीत. आम्ही हातबल आहोत, आमच्यात हिंमत नाही फाळणी रोखण्याची. अशी रडकथा तुम्ही सांगायला सुरुवात केली. परिस्थितीच तशी होती, आम्ही काय करू? आता परिस्थिती तशी नव्हती, परिस्थिती तुम्ही निर्माण केलीत. पहा, सत्तेचाळीसच्या आधी पाच सहा वर्ष काँग्रेसचा अध्यक्ष कोण होतं? मौलाना अबुल कलाम आझाद. फाळणी देशाच्या स्वातंत्र्याच्या वाटाघाटी ज्या होत असत त्यात एक ब्रिटिशांचा प्रतिनिधी, मुस्लिम लीगचा जिना, हिंदूंचा प्रतिनिधी कोण? मौलाना अबुल कलाम आझाद. ही काँग्रेसची व्यवस्था, काँग्रेसची योजना, काँग्रेसचे डावपेच. या मौलाना अबुल कलाम आझाद यांच्यावर आरोप काय आणि हा आरोप खुद्द गांधींनी केलेलं आहे. गांधींनी त्यांची कान उघाडणी केलेली आहे. बैठकीमध्ये एकंदर काँग्रेसच्या वतीनं मौलाना आझाद भाग घेत असत वाटाघाटीमध्ये. बैठक संपली की ते गुपचूपपणे माउंटबॅटन यांना भेटत असत आणि तिथे मुसलमानांची बाजू मांडत असत की मुसलमानांच्या हिताच्या दृष्टीनं काय काय करायला पाहिजे, फाळणीमध्ये त्यांना न्याय कसा मिळायला पाहिजे. हे गांधींच्या कानावर आल्यावर गांधी म्हणाले, तुम्ही काँग्रेसचे अध्यक्ष आहात, तुम्ही असं बोलता कामा नये, तुम्ही सगळ्या देशाच्या वतीनं बोललं पाहिजे. अशी गॅरंटी काँग्रेसची आहे. मल्लिकार्जुन खरगे, तुमची गॅरंटी अशी आहे. या अबुल कलाम आझाद यांना एकोणीसशे चाळीसमध्ये तुम्ही काँग्रेसचं अध्यक्ष केलं रामपूरला, ते भाषण गाजलेलं आहे. त्या भाषणावर आजपर्यंत एकाही काँग्रेसच्या नेत्यानं आपली प्रतिक्रिया दिलेली नाही. मौ अबुल कलाम आझाद काय म्हणाले, मौलाना काय म्हणाले? मुसलमानांनी या देशावर इतकी वर्ष राज्य केलं, पण त्यांनी पश्चात्ताप वाटावा असं काही वाईट केलं नाही. त्या राजवटीचा मुसलमानांना अभिमानच वाटला पाहिजे. आपण या देशाला समानता शिकवली आहे. या देशात समानता होती कुठे? इस्लामनं या देशाला समानता शिकवली. हे किती धादांत खोटं विधान काँग्रेसचा अध्यक्ष करतोय. तो जुमला आहे खरा म्हणजे आपला स्वातंत्र्य संग्राम हा जुमला आहे. मौलाना अबुल कलाम आझादांच्या या वक्तव्यावरून असं मी म्हटलं तर खरगे यांच्याकडे त्याचं उत्तर काय आहे? खरग्यांनंतर आपण वळूया शरद पवार यांच्याकडे. शरद पवारांची बीडला सभा झाली. तिथे <coughs> धनंजय मुंडे उभे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या वतीनं. शरद पवार म्हणाले की या धनंजय मुंडेला मी राजकारणात आणलंय. त्याचे वडील पंडित अण्णा हे या मुलाला घेऊन आले माझ्याकडे, म्हणाले शरदराव तुमच्या पदरात हा मुलगा टाकला, याचं भवितव्य तुम्ही घडवा, याच्याकडे याची काळजी घ्या. मी त्याला विधान परिषदेवर पाठवलं, मी त्याला पक्षात संघटनेचं काम दिलं, मी त्याला आमदार केलं, मंत्रीसुद्धा केलं, पण हा मुलगा माझ्याशी कृतज्ञ राहिला नाही.
हा मला सोडून गेला अजित पवारांबरोबर, यांनी माझा पक्ष फोडला. अशा माणसाला तुम्ही निवडून का द्यायचं, असा प्रश्न पवारांनी उपस्थित श्रोत्यांना विचारला. आता आपले श्रोते नेत्याचा मान ठेवतात, त्याला उलट उत्तरं देत नाही, त्याला प्रश्न विचारत नाहीत. पण या व्हिडिओतून पवारांना प्रश्न विचारायला काय प्रत्यवाय असू शकतो? तुम्ही जे म्हणता पंडित अण्णा पाटील मला घरी आले, भेटले, म्हणाले हा मुलगा तुमच्या पदरात घातलाय. अहो, अशीच परिस्थिती नव्हती का झाली जेव्हा यशवंतराव चव्हाण तुमच्या घरी गेले बारामतीला आणि तुमच्या मातोश्रींना भेटले आणि म्हणाले तुमचं सगळं घर शेका पक्षाचं आहे, मला मान्य आहे, पण हा मुलगा तरुण आहे, तरतरीत आहे, कामाचा आहे, हा मला द्या, मी याला वाढवतो. आणि मग पवारांनी तुमच्याकडे लक्ष दिलं, तुम्हाला टिळक भवनमध्ये आणून ठेवलं मुंबईला, नवी गाडगीळ पथावर, खेड गल्ली म्हणायचे त्याला पूर्वी, तिथे आणून ठेवलं तुम्हाला. चांगल्या पत्रकारांना सांगितलं की या मुलाकडे लक्ष द्या, याला आपल्याला मोठा करायचा आहे. वसंतदादांनी तुम्हाला मुलाप्रमाणे, यशवंतरावांचा शब्द म्हणून मुलाप्रमाणे सांभाळलं. पक्षात तुम्हाला विविध कामगिऱ्या देण्यात आल्या. तुम्ही काय केलं त्याचं? तुम्हाला हे सगळं यशवंतराव, वसंतदादा यांचं प्रेम, काँग्रेस कार्यकर्त्यांची निष्ठा, विश्वास, आपुलकी, ममत्व याच्यापेक्षा मुख्यमंत्री होणं महत्त्वाचं वाटलं आणि म्हणून तुम्ही विधानसभा चालू असताना वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळात तुम्ही होतात. तुम्ही विधानसभा चालू असताना उभं राहून सांगितलं की मी त्यागपत्र देतो, कारण तुमचं एस एम जोशी आणि रजनी पटेल यांच्याशी बोलणं झालं होतं. नाशिकराव तिरपुडे गृहमंत्री होते, त्यांनी वसंतदादांना सांगितलं आज सकाळी रजनी पटेलच्या घरी बैठक ठरले, पवार फुटून जाणार आहेत. दादा म्हणाले अहो मी मुलासारखा वाढवलाय, तो असं करणार नाही. पण मुलासारख्या वाढवलेल्या तुम्ही दादांच्या पाठीत खंजीर खुपसलात. असं अनेक लोक म्हणतात की तुम्ही खंजीर खुपसलात. महाराष्ट्रात पाठीत सुरा भोसकण्याचं राजकारण तुम्ही केलं. तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होतं, आणि जनता पक्षाला उत्तमराव पाटील की निहाल अहमद हा प्रश्न सोडवता येत नव्हता, कारण समाजवाद्यांना निहाल अहमदला करायचं होतं आणि जास्तीत जास्त आमदार उत्तमराव पाटलांकडे होते जनसंघाच्या. त्याच्यातून मग तोडगा काढण्यासाठी शरदरावांनाच आपण करूया, सर्वात तरुण आहे. कोणी पक्ष फोडला? काँग्रेस. घाणेरडं राजकारण महाराष्ट्रात कोणी सुरू केलं? विचार करा हो तुम्ही, आणि मग तुम्ही धनंजय मुंडेंना वगैरे दोष द्या. पक्ष फोडणं वाईटच, पण त्याची सुरुवात कोणी केली हे बघायला पाहिजे ना. आता आपण सुप्रियाताई सुळे यांच्याकडं वळूया. देवेंद्र राहुल गांधी यांच्या सभा झाल्या महाराष्ट्रात, तेव्हा त्यांनी घटनेचं पुस्तक हातात धरलं आणि सांगितलं की या घटनेचा विनाश भाजप करणार आहे, ही घटना संपवणार आहे, तो आंबेडकरांशी द्रोह करणार आहे, भाजपला स्वतःचं वेगळं संविधान हवं आहे, आंबेडकरांचं संविधान नको आहे, असं म्हणून त्यांनी संविधानाचं पुस्तक असं वरती उंच केलं आणि धरलं, लोकांना दाखवलं की हे संविधान. आता त्या संविधानाचा रंग म्हणजे त्याच्या मुखपृष्ठाचा रंग लाल होता. तो धरून मनामध्ये देवेंद्र फडणवीसांनी दुसऱ्या दिवशी त्यांना उत्तर दिलं, कारण आरोप गंभीर होता. लोकसभेमध्ये भाजपला याचा फटका बसला आहे की भाजप संविधान नष्ट करणार आहे, स्वतःचं वेगळं संविधान, आर एस एसचं वेगळं संविधान आणणार आहे. त्यामुळे फडणवीसांनी त्याला तसंच उत्तर दिलं. ते म्हणाले, तुम्ही लाल संविधानाचं तुमच्या मुखपृष्ठ जे आहे ते लाल रंगाचं आहे, तुम्ही लाल रंगाचं का असं हवेत भिर नाचवताय पुस्तक? तुम्हाला नक्षलवादाला पाठिंबा द्यायचा आहे का? त्यांना आवाहन करताय का तुम्ही? बघा, तुमचं संविधान मी हातात घेतलंय आणि ह्या संविधानाच्या विरुद्ध भाजप काम करताय, नक्षलवाद्यांना तुम्ही चेतावणी देताय का? असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्याचा राग <coughs> सुप्रिया सुळ्यांना आला. त्या रणरागिणी आहेत, त्या स्वस्थ बसणाऱ्या नाहीत, त्या दशास तसे उत्तराला प्रत्युत्तर देतात. त्यांची उल्हासनगरला सभा होती. ओमी कलानी मला वाटतं तिथे काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारासाठी त्या गेल्या होत्या.
त्यांनी म्हणाले की लाल रंगाचं पुस्तक संविधान म्हणून असं जर हवेत नाचवलं तर त्याचा या फडणवीसांना राग काय येतो? आणि मग नक्षलवादी कसं काय ते म्हणतात, हे बघा मी हे पुस्तक माझ्या या हातात संविधानाचं पुस्तक आहे, त्याचा रंग लाल आहे, मी हे हवेत नाचवते. फडणवीस हिंमत असेल तर मला अटक करा, मला नक्षलवादी म्हणा, आहे ना मी नक्षलवादी तुमच्या दृष्टीनं, मग करा मला अटक, हिंमत असेल तर करून दाखवा. आव्हान दिलं त्यांनी. मी सहज चौकशी केली. हल्ली मी पूर्वी राजकीय वार्ताहर होतो, सगळीकडे फिरायचो, हल्ली काही जास्त फिरत नाही, तरी पण माझे अजून थोडेसे ज्याला कॉन्टॅक्ट्स म्हणता येतील असे आहे. मी चौकशी केली की काय हो, यांना अटक होईल का, काय वाटतं तुम्हाला? तर मला काही लोकांनी सांगितलं आणि सांगितलं की तुम्ही पण तर्क करा. मी तर्क केला, आलेली माहिती तपासून बघितली तर खरोखरच मला असं कळलं, आता खरं खोटं कोणास ठाऊक, पण देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे एकत्र बसले की एवढं ते आव्हान देत आहेत, आपली हिंमत काढतायत वगैरे, करूया का अटक प्रयोग म्हणून, काही ना काहीतरी त्यांचं चुकलेलं असणारच, ते आपण करूया पुढे आणि त्यांना अटक करूया. अजितराव तुमचं काय मत आहे? अजित पवार म्हणाले, शहाणे असाल तर अटक करू नका, आपल्याला परवडणार नाही. काय परवडणार नाही? अहो तुम्ही, अजित पवार म्हणाले, अहो तुम्ही त्यांना जर अटक केली तर शरदराव स्वस्थ बसतील का? शरदरावांचे संबंध लक्षात घ्या, त्यांचे देशात संबंध आहेत आणि विदेशात पण आहेत. ते विदेशात संबंध किती आहेत हे सगळ्या लोकांची अशी कुजबूज कुजबूज चालू असते, त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की त्यांचे संबंध कोणाकोणाशी आहेत. त्या संबंधाचा उपयोग करून ते डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी सुद्धा संपर्क साधू शकतात. मग डोनाल्ड ट्रम्प नरेंद्र मोदींना फोन करतील आणि म्हणतील, अहो काय त्या सुप्रिया सुळेंना तुम्ही अटक केलं आहे, आता निदान कारागृहात पोलीस कोठडीत तरी त्यांची बडदास्त नीट ठेवा, शरद पवारांच्या सुकन्या आहेत त्या, त्यांचं खाण्यापिण्याचं. मग मोदींचा फोन देवेंद्र फडणवीसांना येईल आणि त्या म्हणतील बुवा त्यांचं बघा काय ते, त्यांचं खाण्यापिण्याचं काही कमी पडू नका, त्यांच्या पचनसंस्थेला ज्याची सवय आहे असे खाण्याचे पदार्थ त्यांना देत चला, तुरुंगाचे नियम थोडे बाजूला ठेवा, त्यांच्या त्यांना पिण्याचं काय हवं असेल तर तुम्ही म्हणजे ताक, लस्सी, पियुष, कोकम सरबत, असं त्यांना जे काही हवं असेल पिण्यासाठी ते तुम्ही देत जा. आता अजित पवार म्हणाले, हा सगळा खर्च आपल्याला परवडणार आहे का, कारण आपल्या तिजोरीत खडखडाट आहे असा शोध उद्धव ठाकरे यांनीच लावलेला आहे. त्यात तुरुंगाचे नियम बाजूला सरून सुप्रिया सुळेंना जे हवं ते खायला आणि जे हवं ते प्यायला द्यायचं म्हटलं तर तो खर्च आपल्याला परवडणार नाही, त्यामुळे त्यांना तुम्ही अटक करण्याची गोष्ट विसरून जा. आणि मग या तिघांनी निर्णय घेतला की सुप्रिया सुळे काही बोलत त्यांना अटक होणार नाही. आता हे खरगे, शरद पवार, सुप्रिया सुळे या तिघांचे तीन किस्से मी सांगितले. हे तिघेही स्वतःला निरंकुश समजतात, त्यांच्यावरती कोणी नाही, त्यांना कोणी आव्हान देऊ शकत नाही. खरं म्हणजे खरग्यांना मोदींनी लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये व्यवस्थित उत्तर दिलेलं आहे. ते कोण आहेत, त्यांची योग्यता काय आहे ते मोदींनी त्यांना दाखवून दिलेलं आहे. तरीसुद्धा ते भाजपनी आपल्या महायुतीने दिलेली आश्वासनं जुमला आहे असं म्हणतात आणि आमच्या गॅरंटीवर विश्वास ठेवा असं म्हणतात. तर त्यांची गॅरंटी काय आहे? संपूर्ण हिंदू समाजाचा त्यांनी विश्वासघात केला आहे. ते केवळ मुसलमानांसाठी काम करत होते आणि हिंदूंना फसवत होते आणि याबद्दल एकदाही एकाही काँग्रेसच्या नेत्यानं खंत व्यक्त केलेली नाही. ही त्यांची गॅरंटी आहे. पक्ष फोडण्याचं काम आपले जे ज्यांनी आपल्याला घडवलं, प्रतिपाळ केला मांडीवर घेऊन, त्यांच्या पाठीत सुरा खुपसण्याचं काम पवारांनी केलं आहे. आणि सुप्रिया सुळे तर कोणालाही मला अटक करून दाखवा, उगाचच म्हणजे रणरागिणीचा आव आणून कोणी त्यांना अटक करणार नाही, पण दाखवायचं असं की बघा दुसऱ्या चार सभांमध्ये मग बोलायचं, बघा मी फडणवीसांना आव्हान दिलं, पण आहे का त्यांची हिंमत मला अटक करणे? अहो तुम्हाला अटक कशासाठी करायची? असा सगळा खोटेपणाचा खेळ महाराष्ट्रात या महाविकास आघाडीकडून चालू आहे, तो तुमच्या लक्षात आणून द्यायचा होता. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.